तर मित्रांनो, आपण जी काही घरे बघतायत ती आहेत तळोजा येथील सिडकोच्या महा हाऊसिंग गृहनिर्माण योजनेतील घरे. अर्थातच या घरांची जी काही सोडत आहे मित्रांनो, ती 26 जानेवारी 2024 रोजी जाहीर करण्यात आली होती आणि या सोडतीच्या अंतर्गत एकूण 3322 घरे ही नवी मुंबईतील दोन नोड्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली होती, एक तळोजा आणि दुसरा द्रोणागिरी. आता द्रोणागिरी आणि तळोजा येथील जे काही ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रक्रिया मित्रांनो, ते 26 जानेवारीपासून सुरू झाली होती, पण आज तक त्याचा निकाल लागलेला नव्हता आणि त्याच्यामुळं अनेक विजेते किंवा अनेक अर्जदार हे हतबल झालेले होते की केव्हा या सिडकोच्या लॉटरीची घोषणा होती किंवा सिडकोच्या लॉटरीचा निकाल लागतो याकडे सर्वांचं लक्ष होतं. आणि मित्रांनो, आता नवीन अपडेट आलेला आहे, ते म्हणजे याच घरांची जी काही सोडत आहे, जी काही ड्रॉ आहे, ती सोडत लवकरच जाहीर केली जाणार आहे. त्याची तारीखसुद्धा सिडकोने वेबसाईटवरती जाहीर केलेली आहे. आता जो काही निकाल लागणार आहे मित्रांनो, तो लागणार आहे 16 जुलै 2024 रोजी आणि तुमची जी काही अनामत रक्कम तुम्ही भरलेली आहे 75,000 ते 1.5 लाख रुपये जी काही अनामत रक्कम आहे, ते खूप मोठी अनामत रक्कम आहे मित्रांनो. त्याच्यामुळं अनेकांनी क्रेडिट कार्डने पेमेंट केलं होतं, ॲडजस्टमेंट करून पेमेंट केलं होतं. तर तुमचं जे काही रिफंड आहे, जर तुमचा लॉटरीत नंबर नाही लागला तर एकूण जे काही रिफंड आहे मित्रांनो, ते तुमचं 29 जुलैपासून तुमच्या खात्यावरती जमा केलं जाणार आहे. तर या लॉटरीसाठी मित्रांनो, एकूण अर्जांचा जर विचार केला तर एकूण अर्ज प्राप्त झालेले आहेत 2694 एवढे अर्ज या लॉटरीसाठी दाखल झालेले आहेत. म्हणजे घरांची संख्या 3322 आहे आणि गरजा आहेत 2994, 2694, म्हणजे उपलब्ध घरापेक्षा अर्ज हे कमी आलेले आहेत. आणि बहुतांश ठिकाणी जनरल पब्लिक जर प्रवर्ग सोडला तर बहुतांश ठिकाणी सगळे अर्जदार हे विजेते ठरणार आहेत. आणि म्हणून आता आपल्याला नक्कीच याची घोषणा मित्रांनो, या विजेत्यांची घोषणा ही 16 जुलै रोजी केली जाणार आहे आणि 16 जुलै रोजी तुम्हाला समजणार आहे की या लॉटरीमध्ये तुम्हाला घर मिळालं आहे किंवा नाही. आणि म्हणून उरण आणि द्रोणागिरी या दोन्ही साईडला पण साईड व्हिजिट केली होती, तेथील सॅम्पल फ्लॅटची माहिती दिली होती, आजूबाजूच्या लोकॅलिटीची माहिती नक्कीच दिली होती. तर आता लवकरच मित्रांनो, जे काही पुढील अपडेट आम्हाला मिळेल ते लवकरच जे काही अपडेट आम्हाला मिळतील ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.